पंचावन्न नागपूर मध्य जिल्हा नागपूर या मतदारसंघाचे आमदार श्री विकास शंकरराव कुंभारे. पंचावन्न नागपूर मध्य जिल्हा नागपूर या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार श्री विकास शंकरराव कुंभारे हे आहेत. श्री विकास कुंभारे यांचा जन्म नऊ मार्च एकोणीसशे बासष्टला नागपूर येथे झाला. ते डी सी ई अपियर असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व हलबी या भाषा येतात. त्यांना एकूण दोन मुलं आहेत आणि त्यांच्या पत्नी श्रीमती ललिता या आहेत. त्यांचा व्यवसाय उद्योग, शेती, राजकारण, समाजकारण वगैरे आहे. तर त्यांचं आपल्या मतदारसंघातील जे कार्य आहे ते असं की सदानंद सहकारी पतसंस्था नागपूर या संस्थेचे ते संचालक आहेत. त्यानंतर महानगरपालिका नागपूरचे ते एकोणीसशे सत्त्याण्णव ते दो दोन हजार दोन व दोन हजार दोन ते दोन हजार सात पर्यंत नागपूर महानगरपालिकेचे ते सदस्य म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. आणि भारतीय जन जनता पक्ष मध्य नागपूरचे ते दोन हजार सहापासून अध्यक्ष आहेत. त्यानंतर गणेश उत्सव मंडळातर्फे अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलेलं असतं. त्यानंतर रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर असेच आयोजन त्यांनी केलेलं असतं. त्यानंतर बेरोजगार युवकांना मार्गदर्शन करणारे ते विविध शिबिरांचं आयोजनही करत असतात. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यावेळेस ते महाराष्ट्र विधानसभेचे आमदार म्हणून निवडून आले आहेत आणि ऑक्टोबर एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची परत फेरनिवड झाली. आता या विकास कुंभारे यांच्या संदर्भामध्ये त्यांचं जे निवासस्थान आहे ते कुंभारे भवन, गोळीबार चौक, पाचपावली रोड, नागपूर येथे असून त्यांचं कार्यालय तेथेच आहे. आता दोन हजार एकोणीसच्या ज्या निवडणुका झाल्या नागपूर मध्य मतदारसंघामध्ये, पंचावन्न नागपूर मध्य संघामध्ये, त्यावेळेस या मतदारसंघात एकूण वैध मतदान झालं एक लाख त्रेसष्ट हजार दोनशे अडोतीस आणि त्यापैकी श्री विकास शंकरराव कुंभारे यांना भारतीय जनता पक्षाचे यांना पंच्याहत्तर हजार सहाशे ब्याण्णव इतकं मत मिळाले.
त्यानंतर श्री बंटी बाबा शेळके हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना एकाहत्तर हजार एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी इतकं मतं मिळाली. त्यानंतर श्री अब्दुल पटेल हे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन यांना आठ हजार पाचशे पासष्ट इतकी मतं मिळाली. नोटाला दोन हजार एकशे एकोणपन्नास इतकी मतं मिळाली. आणि श्री धर्मेंद्र मंडलिक बहुजन समाज पार्टीचे होते, यांना एक हजार नऊशे एकाहत्तर इतकी मतं मिळाली. आता पंच्याहत्तर हजार ही हे विकास कुंभारे यांची मतं आणि बंटी बाबा शेळके काँग्रेसचे आहेत, त्यांना एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली. म्हणजे फक्त चार हजार मताचा मतांनी ते निवडून आलेले आहेत. पण येथे आठ हजार मतं ऑल इंडियाला, ए आय एमला आणि नोटाला दोन हजार, त्यानंतर धर्मेंद्र मंडलिक यांना एक हजार. तर या मतदारसंघाचा विरोधी जे मतदारसंघ आहेत ते जर आपण बघितलं तर या विकास कुंभारे यांच्या विरोधात एकत्र मिळून जरी मतं बघितले तर ते जास्त प्रमाणामध्ये आहेत. या मतदारसंघामधली जी मतं बघितली तर विरोधी मतं सर्व पक्षाची मिळून ती यांच्याकडं जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं येथे कदाचित भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे बंटी बाबा शेळके हे यांनाही तिकीट मिळू शकतं, कारण यावेळेस तिकिटाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण हे महाराष्ट्राचे जे राजकारण झालेलं आहे ते एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालेलं आहे. कारण येथे मुख्य जे विरोधी जे दोन पक्ष आहेत, भार म्हणजे राष्ट्रीय पक्ष काँग्रेस आणि भाजप, या दोन्ही पक्षांना जे दुसरे दोन पक्ष होते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, यांचे दोन भाग होऊन एकेकाला एक एक भाग मिळालेला आहे. त्यामुळं भाजप हा काही स्वतंत्र पक्ष राहिलेला नाही आहे. त्यांच्या त्यांना दोन पक्ष, त्यांचे उपपक्ष दोन आहेत असं. त्यामुळं हे उपपक्ष या जागेवर तिकीट मागू शकतात किंवा आपला हक्क सांगू शकतात. कारण इथं हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बंटी बाबा शेळके यांना जवळजवळ एकाहत्तर हजार म्हणजे फक्त दोन तीन हजार मताचाच फरक मिळाला राहिलेला आहे तो पहिला गोष्ट. त्यानंतर दुसरी हे तिकीट कोणाला मिळतं येथून ही सुरुवात होणार आहे. त्यानंतर या दोन पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना या दोन पक्षाचे जे कार्यकर्ते असतात ते निवडणुकीमध्ये परत या भाजपच्या उमेदवाराला सहकार्य करतील किंवा नाही हे त्या त्या मतदारसंघावर आणि तालुक्यावर अवलंबून असतं. म्हणजे येथे तोही प्रश्न आहे, तिकीट मिळण्याचा प्रश्न आहे. तिकीट मिळाल्यानंतर परत हे लोक परत निष्ठेने काम करतात किंवा लगेच का दुसरीकडे जातात, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून येथील जी निवडणूक आता ही होणार आहे ती अत्यंत चुरशीची, अटीतटीची आणि अत्यंत यापेक्षाही कमी मतदान मतदान होऊन एक चांगल्या पद्धतीचं एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी अशी निवडणूक होण्याची शक्यता आहे. कारण हे जे दोन तीन हजाराचं लीड आहे ते प्रत्येक पक्ष हे बघ पाडण्यासाठी तो प्रयत्न किंवा तोडण्यासाठी तो प्रयत्न करणार आहे. म्हणून यावेळेस या मतदारसंघामध्ये जे काही परिस्थिती होणार आहे ती फार वेगळ्या पद्धतीची परत परिस्थिती होणार आहे. येथे कोण निवडून हे येईल हे सांगता येत नाही, कोणाला तिकीट मिळेल हे सांगता येत नाही. आणि यावेळेस हे जे लोक आहेत हे निवडून येतात की नाही हेही सांगता येणार नाही. त्यामुळं या मतदारसंघाचा अंदाज हा कुणाला बांधता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये एक लक्षवेधी लढतीमध्ये या मतदारसंघाचं देखील नाव घेता येईल आणि त्याविषयीची सविस्तर जी बातमी होईल ज्यावेळेस तिकीट मिळाल्यानंतर त्यावेळेस आम्ही तुम्हाला येथील निकालही स्पष्टपणे सांगू की कोण हा निवडून येईल, किती निवडून येईल. तर आता आमचं हे A T M new world channel आहे, हे संपूर्ण भारतामध्ये मराठी लोक, महाराष्ट्रामध्ये मराठी लोक लाखोच्या संख्येने बघत असतात. तर या चॅनलला आपण कॉमेंट करा, इथून कोण निवडून येईल त्या नेत्याचं नावही सांगा आणि या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक कॉमेंट करून कळवा की नेमकं या मतदारसंघातून कोण निवडून येईल ते.